इथून हालणार नाही आम्ही इथं आंदोलन ठोकू आमच्या सगळ्या समाजाच्या महिला सगळे पुरुष आम्ही सगळे घेऊन इथं आंदोलन आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही आम्हाला कुठे त्यांनी फोन बिन बंद करून ठेवले तालुक्यात कुठं पण काही कुणाची घटना घडली तर तिथं लांडे साहेब हजर राहतात मग आज आमच्या आमच्या गावातली जर अशी घटना घडली मग तिथं का उभे नाही ते सात आठ लोक मुलांना असं घडलेलं आहे ना भेटल सिरियस आहेत आणि आमची आज केस डेथ झालेली आहे मग याला कोण जबाबदार राहणार कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत त्यांना इथं हजर केल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही त्यांच्या मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आयोजक पत्रकार म्हणजे तुम्हाला माहित असणार ना एवढे डीजे वाढलाय सगळे सकाळपासून तुम्ही आयोजक म्हणजे काय चुकीची गोष्ट आहे तुम्ही सांगा ना तुमची काय मागणी जो आयोजक आहे ना मुख्य त्याला इकडे आणि त्याला जोपर्यंत हात वगैरे होत नाही तोपर्यंत आम्ही निघणार नाहीत इथं तुमचे सगळे तुम्ही सगळे पत्रकार म्हणते तुम्हाला माहिती आहे सगळं पण तुम्ही व्हिडिओ करता लाईव्ह करताय आम्ही तुम्ही आम्हाला कसं विचारताय जो कोण आयोजक आहे ना त्याला पकडून येते पकडल्याशिवाय आम्ही आमच्या माणसाची जो आदित्य आहे आदित्य बॉटला हात लावणार नाही नाही राहू देत आम्ही इ जाणून ठेवू आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मभूमीमध्ये जर जो स्वतःला आदिवासींच एक आधार कार्ड समजत असन तो माणूस आज स्वतःचा कार्यक्रमासाठी सहा सात जणांचं त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली गट आहे त्या घटनेमध्ये एक जण मृत्यूमुखी पडलेला आहे आणि हा स्वतःला आधार कार्ड बनवतोय आदिवासींचा आणि हा आमच्या ठाकर जमातीवरती जो मुलगा अपघातामध्ये गेला आहे आणि त्याला या ठिकाणी यायची कारण होती आणि हा पळून गेलेला आहे हा खरंच आदिवासी आहे का हा नामर्ज आहे जोपर्यंत त्याला पोलीस प्रशासन जोपर्यंत त्याला इथं अटक करीत नाही इथं आणित नाही तोपर्यंत आमचा हा ठाकर समाज इथून उठल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत येत नाही याच्यापेक्षा ये लाखो संख्येनं जुन्नर तालुक्यातले सर्व आदिवासी समाजाचे पुरुष मंडळ आणि महिला मंडळ या ठिकाणी या उपोषणाला बसणार आहे ही एक चेतावणी नाही ते एक आव्हान आहे डॉक्टर साहेब काय सांगाल म्हणजे कुठपर्यंत तपास आहे त्यांचा काय तपास लागतोय का काय काय झाले आता अवचर साहेबांवर आम्ही बोललो आणि ती व्यक्ती कुठे आहे आता कुठे येणार आहे त्याची कल्पना आम्ही साहेबांनी दिलेली आहे एक तो व्यक्ती ज्या ठिकाणी येणार आहेत त्या ठिकाणी आम्हाला माहिती समजली आहे पोलिसांना आम्ही त्यांची माहिती सांगितले पाहू आता काय होतंय गुन्हा दाखल संदर्भात तुम्ही पोलीस प्रशासनाशी काय बोललेत का आणि त्यांचा काय रिप्लाय आला पोलीस प्रशासन आमचे पॉझिटिव्ह आहेत जे काही भारतीय न्याय संहितांनुसार जे काही गुन्हे आहेत ज्या प्रकारचे गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहेत जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रक होईल त्याला आज परत येणार नाही यांचे वाढदिवस मी साजरे होत राहते आमचा विरोध वाढदिवस साजरा नाहीये आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीचा आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळ झालेला आहे या चुकीच्या गोष्टी काढतात या चुकीच्या गोष्टी काढल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टी आमची आज समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे याला जो व्यक्ती जबाबदार आहे ज्याचा वारद होता ज्याचा कार्यक्रम होता तो शंभर टक्के आला पाहिजे आम्हाला डीजे मालकाचे काही देणे घेणेच नाही आम्हाला डीजे मालक नाहीच पकडत आम्हाला डीजे मालकाची काही चुकीच नाही म्हणतो ज्याने डीजे मालकाला बोललो फोन करून आज त्याला पकडलं पाहिजे डीजे मालक सोडून द्या तुम्ही आम्हाला डीजे मालक काही देणे घेणार नाही आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून या बस डीजे मागे आम्हाला दिना घेणार नाही बरोबर आहे डीजे मागे आपल्याला काही देण्या घेणार नाही का अजिबात नाही डीजे मागे देणे ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला ला हात लावणार नाही म्हणजे नाही आम्ही पोस्टमार्टम करून देणार नाही तर बॉडी लांब राहिली पोस्टमार्टम करून देणार नाही आम्ही